तर पंचायत समितीमध्ये आल्यानंतर हा जो मुख्यमंत्री सौर ऊर्जा कृषी सौर ऊर्जा प्रकल्पासंदर्भामध्ये जो काय निर्णय झालेला आहे, चुकीच्या पद्धतीनं हा प्रकल्प शिंपे गावावरती लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, याची माहिती ग्रामसेवक, सरपंच, त्याच पद्धतीनं पंचायत समितीचे अधिकारी यांच्या संगनमताने झालाय का, का ह्यांनी ही माहिती लपवून ठेवलेली आहे, याची चौकशी करण्यासाठी आज आम्ही सगळे ग्रामस्थ या गटविकास अधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. की मुळात या गावच्या जे ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, यांनी संगनमताने मिळून या प्रकल्पाचं कुठेही चावडी वाचन केलं नाही, ग्रामस्थांना माहिती दिलेली नाही की या राज्यामध्ये, या सरकारमध्ये किंवा शासनामध्ये कोणत्याही गावामध्ये एखादा प्रोजेक्ट आला तो शंभर टक्के ग्रामस्थांना, त्या गावाला, त्या ग्रामपंचायतीला त्याची माहिती देणं अनिवार्य आहे. असं असताना या प्रकल्पामध्ये कोणत्याही पद्धतीनं असं चावडी वाचन झालं नाही किंवा कोणती माहिती दिलेली नाही. ही माहिती का लपवली, कोणी लपवली, त्याच्यामध्ये दोषी कोण आहेत आणि ह्या सगळ्या आणीबाणीच्या विषयावरती की त्या ठिकाणी गावामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याची ग्रामसभा सुद्धा झाली पाहिजे या संदर्भात मागणी केली होती. परंतु ग्रामसेवकीनं हा जो प्रस्ताव ठराव आहे ह्या ग्राम ग्रामस्थांना अंधारात ठेवून याच्यामध्ये कुठलीही कारवाई केली नाही. खरं आहे का? म्हणजे हे सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही साहेबांना सांगितलं, बीडीओ साहेबांना, आणि ही ग्रामसेवक अशा पद्धती चुकीच्या पद्धतीनं आरोग्यातली बोलणं, ग्रामस्थांना उडवाउडीची उत्तरं देणं, अशा पद्धतीचे हे सेवा करण्यासाठी सेवक नेमलेले आहेत. जनता मालक आहे आणि जनता मालक असताना सेवक जर त्याला उत्तर देत नसतील मग त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आम्ही आलो होतो. या ठिकाणी आता सगळी माहिती त्यांना दिलेली आहे की आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या अधिकाऱ्यावरती तत्काळ कारवाई झाली पाहिजे. जो काय प्रकल्प त्या ठिकाणी कसा आला, कोणत्या माध्यमातून आला, कोणी त्याला पंचनामा करायला परवानगी दिली, की खाजगी कंत्राटदार ग्राम मौजे शिंपे ग्रामपंचायत हद्दीत आल्यानंतर त्यांना ती जागा दाखवणारे कोण होते, त्या जागेचा पंचनामा करणारे कोण होते, त्याला ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक आणि इतर काही सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांची मुखसंमती आहे का, या बाबतीत सुद्धा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही अधिकाऱ्यांच्या सगळ्या भेटी घेतलेल्या आहेत. दोन तीन दिवसामध्ये याचा खुलासा व्हावा, अन्यथा या सगळ्या गावच्या वतीनं आम्ही एक सगळा निर्णय घेतलेला आहे की एक बिराड मोर्चा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या गावाचा गुराढोरासहित, महिला मुलाबाळासहित आम्ही कलेक्टर ऑफिसला काढणार आहे.